तिथे भाऊ आहे तुम्ही दोघं दोघंही नोकरीवर आहे नाही मी तर करत आहे तो नोकरीवर हो आहे तो याच्यात आहे समाज कल्याण समाज ते कुठं राहतात ते तुम्ही आता ही पराठी पेरली मागच्या वर्षी पिकलं असतात यावर्षी तर काही तुम्हाला माहित आहे काय भाव भेटन म्हणून पराठीले पराठी सात हजार रुपये भेटून असं कशावर म्हणता सात हजारच्या आतमध्येच भेटते कारण ते उठाव नाही अजून निश्चित नाही निश्चित नाही किती भाव भेटणं हे काही गॅरंटी नाही गॅरंटी नाही आहे तुरीले तुरीचे काय तुरीची तर भयानकच खराब पोझिशन सहा हजारवाला आणि आता तुम्ही जे आधुनिक शेती करता आहे का राऊंड अप मारलं ना तुम्ही जे आहे त्याचा काही फायदा होईल असं वाटतं वाटते आता निदान बसतो साहेब त्याच्यात निंदाच वाचणार आपण दुसरं म्हणजे डवरी गिवरी रोजदार गिदार फक्त पैसे द्यायला लागतील ना साडेतीनशे चारशे रुपये रोज आहे समान झाले तर निंदाच खूप महत्वाचं म्हणजे निंदा आणि मागच्या वर्षी काय नफा झाला ते पैसे वाचले काय मी का एवढी खराब पोझिशन आहे सोयाबीन मध्ये तर मी मागच्या वर्षी माझी भक्कम सोयाबीन होती पण यावर यावर दनाबिन राहतो नाहीवटला छत्तीस रुपयाने विकलं आणि एका एकरी किती झालं चार पोते तीन पोती चार पोती चार पोते म्हणजे एका एकरात आपण नाही म्हटलं तर आठ महिने तर काम करा मजुरी सोडा मजुरी सोडा शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला एवढा म्हणजे एवढा सहन करते की शेतकऱ्याचा एवढं कोणीच सहन करते काय दहा रुपयानं एवढं सगळं लूट होते काल एका आमदारानं हे भाजी बेकार निघाली म्हणून मारलं काय पण नाही तर आता तुरीचे भाव एक हजारानं कमी झाले दीड हजार सोयाबीन दीड हजाराने कमी झाले सोयाबीन चौतीस छत्तीस चाली भाव तरी तुम्हाला संताप कोण येत राहतापुन भयानक राह करणार काय करणार आहे काय येत नाही कुठं व्यक्तीला मायाबाप कोण आहे तुम्ही आहे शेतकऱ्यासाठी झगडणारे तुम्ही आहात बाकी कोण आहे सर्व सत्तेत बसलेले आहे सर्व ते जोसे सदतीस आमदार आले त्याचे काय करणार आहे कोण विरोधातच कोण आहे तुम्ही व्यक्त का होत नाही माझं काय म्हणणं आहे का, का आ, हे मान्य करतो का एखाद्या मजुरानं काम केलं नाही मजुरी दिली तर आपण त्याला संताप करतो का नाही अरे बाबा तुला मी आज दोनशे रुपये रोज दिले तू राजा दिवसभर बसलाच राहिला हे म्हणतो का नाही म्हणून मग ते म्हणाचं धाडस काय येत नाही आपल्याला धाडस तर आता मी तर भक्कम लोकांना सांगतो ह्या सरकार असं आहे फायदा म्हणजे बाकी शेतकऱ्याविषयी आपल्याला नाही आपल्याला शेतकऱ्याविषयी बघतो जशा लोक जातीसाठी पेटते धर्मासाठी पेटत एखाद्या मिरवणुकी दळलं तरी कोट मार होते तर हे एवढी लूट आहे आणि एवढी आत्महत्या झाल्या तरी म्हणजे तुम्हाला माहीत असेल देशामध्ये दे, लहान लहान गोष्टी होऊन दंगल झालेल्या आहेत झेंडा फाडला तर दंगल झाले दहा पंधरा मेले तर साडेतीन लाखाच्या वर शेतकरी मरण पावला तरी एकही दंगल झालं नाही गाव कधी बंद राहिलं नाही याचं काय कारण नाही कसं शेतकऱ्याचं एकजूट नाही आहे सर्व विभागलेले आहे कोणी कोणत्या कोन, पक्षात कोण कोणाचे कार्यकर्ते कोणी या पक्षात या पक्षाचे विभागलेले आहे शेतकरी पण विभागलेले आहे विभागून ठेवलाय आहे त्यांना विभागून ठेवलेला आहे आता काही कोणाचे को काय कोणाचे धोरण कोणाले पडते कोणते पक्ष पला नाही हे ते एक होईल असं वाटतं किंवा काय केलं पाहिजे विदर्भाच्या आम्ही काय केलं पाहिजे साहेब विदर्भाचे शेतकरी तर एक तर विदर्भाच्या विदर्भात आपल्या सिंचनाचं हे नाही आहे मुख्यमंत्री आपलेच होते ना फडणवीस आपले मग विदर्भाचे दोनदा मुख्यमंत्री झाले गडकरी अर्धा माणूस केंद्रात आहे बरोबर आहे बरोबर नाही माझ्या म्हणणं साहेब हे जे लाडकी बहीण आहे लाडकी बहीण द्यायलाच नको विमा पण द्यायला नको काही द्यायला नको फक्त आपल्याला शेतकऱ्याला भाव पाहिजे आता पंधरा टक्क्यानं भाव दिला जातो तुम्हाला आणि ते पंधरा टक्क्यानं म्हणजे आपल्या सर, राज्य सरकारनं सात हजार भावाची शिफारस केली सोयाबीनची पंधरा टक्क्यानं आणि केंद्राने पाच हजार जाहीर केले आणि प्रत्यक्षात पाच हजार भेटले नाही तुम्ही छत्तीसच्या नवीस साडे माझ्याकडे आहे साडेछत्तीस रुपये भाव लागला काय करणार पण या सगळ्यातली चीड येऊन आम्ही आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे तुम्ही काय सूचना करणार लोकांना काय सांगाल तुम्ही चुनाव म्हणजे आता काय शेतकऱ्यांची चुकव म्हणजे आता काय सरकार दुसरं काय सरकारच्या विरोधात ती निर्णय मार ना दुसरं काय ते काय कशी व्यक्त केली पाहिजे केली पाहिजे मतदान दुसरं काय आपण मराकोट थोडी करणार आहोत त्याच्यासोबत मतदाना तुम्ही दुसरं काय दुसरं पर्याय नाही ना बाबासाहेबांना जे आपल्याला अधिकार दिलेला आहे ते एक मतातून व्यक्त बस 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 मतातून तुमचे मुलं शिकायला शिकायला खर्च वगैरे कसं पुराय काय सांगा आता भरपूर खर्च आहे तुम्ही बिमार पडले तर काय बिमार पडले तर भरपूर चालूच आहे माझं दोन महिन्या चार महिन्या सहा महिन्यात बिमार पडणं कधी इन्फेक्शन होते ते सार्वजनिक दवाखान्यात करतं का मध्ये नाही कधी कधी प्रायव्हेट मध्ये कधी सार सरकारी याच्यात जशी बिमारी असली तर लहान बिमारी असली तर याच्यात प्रायव्हेट मध्ये मोठ खर्च लागते तुम्ही शेतकरी म्हणून आता आमच्या मोर्चात सहभागी होणार आहे काही हरकत नाही आंबोड्याला येणार आहे तुम्ही उद्या चौदा तारखेला येऊ शकतो काही हरकत नाही आम्हाला एक आहे आम्ही आता इतके दिवस म्हणजे शंभर किलोमीटर पायी चालत आम्हाला पण हेच जर मी जाती धर्मासाठी चाललं असतो तर तात्कनं लोक आले पक्ष बरोबर आहे आणि मी शेतकरी म्हणून चालतोय तर लोक येत नाही किंवा तुम्हाला काय वाटतं याचं काय कारण असलं पाहिजे मी का तुम्हाला सांगितलं साहेब हे विभागलेले आहे आता सर्व विभागलेले आहे कोणी कोणाचे कार्यकर्ते फलाना हे ते आता लोकाने काय शेतकरी म्हटल्यावर कास्तकार म्हटल्यावर एवढे काय शिकलेले नसतात त्यांना काय एवढं कळत नाही एवढे काय शिकलेले नसतात ते फार कमी लोक शिकलेले असतात बरं आता मागच्या वर्षीचा घाटा कसा कव्हर करा घाटा कुठून कव्हर करणार घाटा कुठून कव्हर होणार किती कर्ज आहे तुमच्यावर आता माझ्यावर एक लाख साठ हजार रुपये आहे बँकेच बँक ऑफ इंडिया सोसायटी मी नील केली ते नील करून काढलं असं ते साठी गाभर परवडत नव्हतं नाही ते काय ते परवडत नाही ते काय वाढव देत नाही काही नाही इकडे नॅशनलाइज बँक थोडे व्यवस्थित येत थोडे भरपूर देत नाही पण थोडं व्यवस्थित येत तुम्हाला व्याज व्याजाची देखील माफ ते एकतीस मार्च आत झल्यानंतर कर्ज झालं असं कर्ज माफ झालं पण पुन्हा कर्ज अंगावर व्यवस्था अशी आहे का कर्ज घेता आलं पाहिजे आणि ते फेरता आलं पाहिजे कोणाही ताकद घेतली त्याच्यासाठी फक्त व्यवस्थित भाव पाहिजे आम्ही असं म्हटलं का सरकारनं भाव दिला नाही तर पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं जर रोजगार हमीशी जोडले मजुरीचा खर्च जर रोजगार हमीशी जोडला तर मजुरीचा खर्च जरी वाचला सान तर साठ टक्के मजुरीचा खर्च वाचतो आणि म्हणजे मग आम्ही नफ्यात जातो साठ टक्क्यांना ऊन वारा पाऊस आला तर आमचं नुकसान चाळीस टक्केच होते तर हमी भाव सरकार दिन का नाही दिन माहीत नाही पण उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे असं आम्ही समजतो तर मजुरीचा खर्च जर कवर झाला आता गव्हर्नमेंट काय म्हणतं हे तन्णुनाशिक मारू नका कारण याचा याचा जे दुष्परिणाम कॅन्सर कॅन्सर किंवा इतर आजार भरपूर प्रमाणात भविष्यात होणार आहे मग त्याच्यावर तुमचं काय मत आहे म्हणजे जर हे आता हे पराठीचं बोंड येईल आणि हे कपडे घातले तर याचा परिणाम लोकांवर होईल तर होणार आहे ते तर होणारच आहे होणार आहे ते होणारच आहे मग ते अमेरिकेवाले ठीक आहे कॅन्सर होणार अमेरिकेवाले काय काय त्याचे त्याचे लोक जे हे नाही त्या कंपनीचा तीनशे कोटीचा दावा केला होता तो सक्सेस झाला म्हणजे अमेरिकेकडून जेव्हा एस टी बियाणे या लागलं ला। तर ते ते, तो ते ले ले तर मोठा देश आहे आणि चांगला पैसावाला आहे आणि प्रगतशील देश आहे आपल्यापेक्षा त्यांना काळजी शेतक सरकार फक्त आपल्यालाच सांगतं का तुम्ही असं करू नका पण ठीक आहे आम्ही असं करत नाही लायन नाही आम्ही तननाशक मारत तर मग तननाशकाच्या मजुरीचे पैसे द्या ना ते माझं म्हणणं आहे साहेब तुम्हाला विषमुक्त जर शेती पाहिजे आहे तर आमच्या शेणखताले सबसिडी देत पाहिजे आमच्या निधाचा खर्च तुम्ही कव्हर केला पाहिजे तुम्हाला जर कोणाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर त्याची जबाबदारी आम्हीच का घ्यायची जसं गोमाता म्हणजे गाय ही गोमाता आहे ती वाचली पाहिजे आम्हालाही वाटतं पण भाकड गाई ठेवण्यानं किमान पन्नास रुपये रोजचा खर्च येतं तो सरकारनं भरून नाही द्यायला पाहिजे म्हणजे त्यांनी घोषणा करायची भरपाई मात्र सगळे टोले आपण घ्यायचे ही जी भूमिका आहे यावर आपण खरं तर एकत्र होणं गरजेचं आहे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे तुम्ही गावचे सरपंच राहिलेले आहे आणि आता आंबोड्याला तुम्ही किमान एक गाडी तरी भरून आणणार आणि निश्चितच कोणत्याही पक्षाचे राहा कोणत्याही पार्टीमध्ये राहा आम्ही शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे मी शेतकरी आहे असं जगणं ज्या दिवशी होईल तर आम्ही ही दिंडी शेतकरी जागरणासाठीच काढली मला माहित आहे एकदा शेतकरी जर जागृत झाला तर बच्चुची गरज नाही सरकार आपोआप जागृत होईल तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटलं का आ, भाव नाही तर मत नाही मत नाही अशी भूमिका आता सर लोकांनी शेतकरी म्हणून घेतली पाहिजे म्हणजे आम्हाला आधी जे नेते लोक जाती धर्मात गुंतून ठेवतं आणि शेतीपासून दूर नेण्याचा जो काही यशस्वी प्रयोग राजकारणी लोकांनी केला तो बोलणं महत्वाचं आहे मला असं वाटतं तुमचं बरोबर आहे हे असं केलं पाहिजे पक्का शेतकऱ्यांना शेतकऱ्यासोबत राहिलेच पाहिजे फक्त शेती व्हायची शेती वेळ नाही मत कोणाला मार मत कोणाला मार पण भाव नाही भेटले तर नका मारू नाही भाव नका का ना शेतकरी शेती शेतकऱ्याला जाती धर्म